नमस्कार मी किरण रोहिदास आपण पाहत आहात ज्ञानराज मराठी काही घडामोडी धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी धनगर आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे नुकतं पंढरपूर या ठिकाणी सोळा दिवस हे आंदोलन जे आहे धनगर वीरांनी ते आंदोलन रेटलं आम्हाला रुपोषण केलं आणि त्यानंतर लातूरलाही त्या ठिकाणी अठरा दिवस हे आंदोलन सुरू आहे निवासा फाट्यावरती गेले सहा दिवस सहा वेगाने हे आंदोलन चालू केलेलं आहे आमरण उपोषण त्यांनी केले चालू केलेलं आहे परंतु शासनाने कुठलीही दखल घेतली नाही म्हणून व्यथित होऊन त्यातले दोन आंदोलक जे आहेत प्रल्हाद सोमारे आणि बाळासाहेब पळसे या दोघांनी त्या ठिकाणी चिठ्ठी लिहून त्या ठिकाणी जलसमाधी घेणार अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे मी कलेक्टर साहेबाशी बोललेलो आहे त्यांनी एनडीएफची टीम त्या ठिकाणी पाठवलेली आहे एक तास दीड तासाभरात ती एनडीएफएफची टीम त्या ठिकाणी पोहोचेल आणि त्यांचं मोहीम जी आहे ती सुरू होणार आहे त्याचप्रमाणे आंदोलन आंदोलन करताना सुद्धा पोलीस प्रोटेक्शन जे आहे त्याची सुद्धा मागणी मी केलेली आहे उद्या त्या ठिकाणी जे आहे उद्या त्या ठिकाणी मी स्वतः त्या ठिकाणी येणार आहे मी, मी कार्यकर्त्यांना आवाहन केलं की आपणही त्या ठिकाणी आंदोलन करताना त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पोहोचावं पण या ठिकाणी माझी एवढीच विनंती आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे सगळ्या आंदोलनकर्त्यांना आहे की आपण सगळ्यांनी मिळून हे आंदोलन जे आहे हे आपण नेटानं आपण भेटायचं आहे पण कुठल्याही परिषदेत आपला जीव मात्र त्या ठिकाणी गमवायचा नाही एवढ्या टोकाचं पाऊल उचलण्याची काही गरज नाहीये शेवटी आपण हे आरक्षण जे आहे या सरकारच्या छातावर बसून आपण घेतल्याशिवाय राहणार नाही आणि जर नाही दिलं तर या सरकारचा गळा सुद्धा कार्यक्रम जो आहे तो आपल्या सगळ्यांना म्हणून ठरवायचा आहे त्यामुळं हे आंदोलन जे आहे आपण सगळ्यांनी मिळून शांततेनं अतिशय संयमानं हे आंदोलन आपल्याला पुढे भेटायचं आहे एवढीच आपल्या सगळ्यांना कळकळीचं आवाहन करतो